पंढरपूर येथे सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्था महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त पोलिसांचे राज्यस्तरीय चौथे अधिवेशन. सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्था महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त पोलिसांचे राज्यस्तरीय चौथे अधिवेशन व पोलीस किसान बहुउद्देशीय संस्था पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय अधिवेशन पंढरपूर येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती सेवानिवृत्त पोलीस प्रतिष्ठान सोलापूर अध्यक्ष तथा सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक अनिल उकरंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिले. कार्यक्रमाचे स्थळ रुक्मिणी सभागृह, पोलीस कल्याण संकुल, एस टी स्टँड समोर, पंढरपूर. दिनांक बारा जून दोन हजार चोवीस, वार बुधवार, वेळ सकाळी साडे दहा वाजता. तसेच दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय पोलीस किसान अधिवेशन आहे. यासाठी पोलीस, शेतकरी कुटुंबासह सर्वसामान्य जनतेने कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहनही अनिल उकरंडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी अनिल मारुती उकरंडे, सेवानिवृत्त पोलीस प्रतिष्ठान सोलापूरचं अध्यक्ष. सेवानिवृत्त पोलीस राज्यस्तरीय चौथं अधिवेशन आम्ही पंढरपूर येथे घेत आहोत. सदर अधिवेशनमध्ये महाराष्ट्रातील तेहतीस जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष, सभासद येणार आहेत. सदर पंढरपूरमध्ये आम्ही अधिवेशन घ्यायचा उद्देश की सदर स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही व्हावं म्हणून का त्यामध्ये दर्शनसुद्धा होते देवाचं आणि रिटायर झालेले पोलीस कर्मचारी व कामावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याबद्दल जे समस्या आहेत ते समस्या आम्ही तिथे अधिवेशनमध्ये ठराव करणार आहोत. सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे रिटायर झालेल्या अधि अधिकारी व कर्मचारी यांना आरोग्याबद्दल कुठलीही व्यवस्था नाही आहे. एखादा खरं तर त्या रिटायर झाल्यानंतर ते महत्त्वाचं आहे, कारण ज्याचं वय कमी कमी साठच्या पुढे झालेलं असेल, तो सेवानिवृत्त झालेला असेल, दवाखान्यामध्ये कुठल्याही हे करायचं असेल तर तीन चार लाखाच्या पुढे बिल येते. त्यामुळे सरकारतर्फे कुठलीही व्यवस्था नाही रिटायर झालेल्या कर्मचारीसाठी. त्यामुळे प्रथम आम्ही ते अधिवेशनामध्ये ठराव मांडून ते ठराव मंजूर करणार आहे. तसेच दहा वीस तीस बाबत सुद्धा आम्ही त्यावेळेस चर्चा करून त्याच्याविषयी तिथं चर्चा होणार आहे. जर आपण सोलापूरमधील सर्व सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी तसेच सुट्टीवर किंवा रजेवर रजेवर असलेले पोलीस कर्मचारी सदर अधिवेशनसाठी आले तर त्यांना तेथील पुढील माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल. सदर गोष्टीवर तिथे सदर कार्यक्रममध्ये माननीय एकनाथजी शिंदे महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री हे सुद्धा येणार आहेत. तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे येण्याकरता, ते सुद्धा येतो म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे. चंद्रकांत पाटील दादा यांनासुद्धा आम्ही पाठवलेलं आहे. तसेच माननीय पोलीस महासंचालक शुक्ला मॅडम यांनीसुद्धा येतो म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब हे सुद्धा कोल्हापूर परिक्षेत्रात ते सुद्धा येतो म्हणून सांगितलेलं आहे. तसेच सोलापूरचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब हे सुद्धा येतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे. तसेच पोलीस अधीक्षक ग्रामीण श्री देशपांडे साहेब हे सुद्धा येणार आहेत. सर्व अधिकारी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, वरिष्ठ मान्यवर व मार्गदर्शन करणार आहे.
कार्यक्रमाचं स्थळ
सदरचा कार्यक्रम हे बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजल्यापासून रुक्मिणी सभागृह पोलीस कल्याण संकुल येथे होणार आहे. सदर कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून जवळजवळ दोन एक हजार कर्मचारी येणार आहेत. सदर यांच्यासाठी तिथे राहण्याची वगैरे सोय आम्ही तिथं केलेली आहे. त्यांना नाश्ता, जेवण वगैरे तशी सोय आहे तिथं.
किती सत्रामध्ये हा कार्यक्रम होणार साधारण?
सदर दोन सत्रामध्ये कार्यक्रम आहे. सकाळी दहा साडेदहाला नाश्ता वगैरे करून चहापाणी करून क-, कार्यक्रमाला सुरुवात होईल. दुपारी दो-, दोन ते तीन जेवणाचे रेस्ट आहेत. जेवण झाल्यानंतर पुढे पु-, पुढील कार्यक्रम होणार. सदर कार्यक्रमामध्ये सेवानिवृत्त शिखर संस्थेचे अध्यक्ष वगैरे ते त्या संदर्भात तिथं बोलणार आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये, अ, स-, सेवानिवृत्त शिखर संघटना म्हणून महाराष्ट्रामध्ये संघटना म्हणजे तयार झालेली आहे. त्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील सर्व पोलीस कर्मचारी व अधिकारी सभासद आहेत. एकूण तेहतीस जिल्हे एकत्र येऊन ही संघटना तयार झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शिखर स-, संघटना हे महाराष्ट्रासाठी त-, कार्यरत आहे. सदर शिखर संघटना पुण्यामध्ये आहे, ते सर्व महाराष्ट्र लेवल तिथे काम बघते. जर स-, जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आमचे जे जिल्ह्यावर जे संघटना केलेलं आहे ते आम्ही इथं जिल्ह्यावर आम्ही काम करतो. सदरच आमचे काय अडी अडचणी असेल, निवेदन द्यायचं असेल तर माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब किंवा ग्रामीण एस पी साहेबाला यांना आम्ही निवेदन देतो. मंत्रालय किंवा महाराष्ट्र लेवल असेल तर शिखर संघटना यांच्यामार्फत आम्ही कार्यरत करत आहेत. तरी सर्व जनतेला मी अजून एकदा पुन्हा आव्हान करीत आहे की सदर बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता पंढरपूर येथे रुक्मिणी सभागृह पोलीस कल्याण संकुल येथे अधिवेशनासाठी आपण उपस्थित राहावे, सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.